राहुरी नगर परिषदेच्या निवडणुकीचा पारा चांगलाच तापलाय. भाजपकडून विखे व कर्डिले गटाने तनपुरे गटाच्या विकास आघाडी विरोधात मोठ बांधली. भाजपने नव्या चेहऱ्यांना संधी देत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व माजी खासदार सुजय विखे यांनी राहुरीत मास्टर प्लॅन आखला आहे. काही दिवसांपूर्वी विखे यांनी राहुरीत डाव टाकत तनपुरे यांचे कट्टर समर्थक असलेल्या एकाला आपल्या गटात सामील केले. राहुरी नगर परिषदेचे माजी नगरसेवक आणि रावसाहेब चाचा तनपुरे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे सुनील ठकाजी पवार यांनी मंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला. भाजपने नगराध्यक्ष पदासाठी पवार यांना उमेदवारीही देऊन टाकली. त्यामुळे तनपुरेंच्या साम्राज्याला विखे सुरुंग लावत असल्याचे देखील बोलले जात आहे. आता राहुरी नगर परिषदेसाठी रणधुमाळी पेटलेली असून माजी खासदार प्रसाद तनपुरे, डॉक्टर उषाताई तनपुरे, सभापती अरुण तनपुरे, माजी मंत्री Prajakt Tanpure यांनी यंदा विकास मंडळाचे रावसाहेब चाचा तनपुरे यांना सोबत घेत विकास आघाडी स्थापन केली. तर दुसरीकडे मंत्री राधाकृष्ण विखे व माजी खासदार सुजय विखे यांच्या नेतृत्वात नगर जिल्ह्यात महायुतीने विधानसभा गाजवली होती. त्यानंतर आता स्थानिकच्या माध्यमातून विखे यांनी राहुरीमध्ये राजकीय डाव टाकण्यास सुरुवात केली. डॉक्टर सुजय विखे व कर्डिले गटाने राहुरीच्या नगर परिषदेमध्ये लक्ष घालत नवयुवकांच्या पाठीवर पाठबळाची थाप देत निवडणुकीत फळी उभारली. त्यामुळे आता निवडणुकीमध्ये विखे व तनपुरे यांच्यामध्ये थेट सामना होणार असे चित्र दिसत आहे. राहुरी नगर परिषद निवडणुकीत तनपुरे गटाकडून शिक्षक म्हणून ओळख असणारे भाऊसाहेब मोरे यांचा नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल करण्यात आला, तर त्यांचा थेट सामना भाजपचे सुनील ठकाजी पवार यांच्याशी होणार आहे. राहुरी नगरपालिकेचे नगराध्यक्ष पद ST प्रवर्गातील पुरुषासाठी आरक्षित होताच सर्वसाधारण प्रवर्गातील अनेक इच्छुकांच्या आशेवर पाणी फेरले. 12 प्रभागातून 24 नगरसेवकांची निवड होणार, त्यात 12 जागा महिलांसाठी राखीव असणार. दरम्यान विखेंच्या निवडणुकीमधील एंट्रीने तनपुरे समर्थकांमध्ये धाकधूक पाहायला मिळत आहे. आगामी निवडणुकीत कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे.